Kolhapuraतील सानेगुरुजी वसाहत परिसरातील तरुणाला 12 एप्रिल रोजी आपटेनगर परिसरात मारहाण झाली होती. त्यानंतर 14 एप्रिलपासून त्याच्यावर उपचार सुरू होते. CPRमध्ये उपचारादरम्यान त्याचा आज मृत्यू झाला. दरम्यान संबंधित हल्लेखोरांना अटक करून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवण्याची मागणी मृताच्या नातेवाईक मित्रमंडळींनी गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्याकडे केली. त्यानुसार विवेक शिंदे याच्या मृत्यू प्रकरणी संबंधितांवर खुनाचा गुन्हा नोंद होण्याची शक्यता आहे. Kolhapuraतील शांतीसेवा नगरात विवेक शिंदे हे आई, पत्नी, भावासह राहत होते. ते टेम्पो व्यावसायिक होते. 12 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ते चारचाकी वाहनातून आपटेनगर परिसरात गेले होते. तिथे चव्हाण यांच्या मालकीच्या JCB आणि कारची किरकोळ धडक झाली. त्यातून दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर चव्हाण यांनी हणमंत बन्ने, अजय चौगले यांना घटनास्थळी बोलावून विवेक शिंदेला मारहाण केली. त्यानंतर 14 एप्रिलला विवेक शिंदे यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र प्रकृती खालावल्यानं त्यांना CPRमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यातच ते कोम्यात जाऊन 24 एप्रिल रोजी त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान जुना राजवाडा पोलिसात तिघांविरोधात गुन्हा नोंद झाला असूनही संशयितांना अटक केली नाही, तसंच त्यांच्यावर खुनाचा गुन्हा नोंद केला नाही. याबाबत विवेक शिंदेचे मामा रवींद्र चिखलकर, भाऊ विकास शिंदे, रवींद्र शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना निवेदन दिलं. दरम्यान या प्रकरणी विधी अधिकाऱ्यांचा अहवाल घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करावी असं कळमकर यांनी जुना राजवाड्याचे निरीक्षक संजीव झाडे यांना सांगितलं.